नमस्कार मित्रांनो, बघा आज आम्ही, मी आणि दुसरा एक वेदान, म्हणजे आम्ही दोन वेदांना आलो पगोल्याना. आमच्या इकडच्या शेतात आलेलो आहोत. आणि इकडे बघा पहिलाच हुकमी बादशाह वेदू, त्यांनी एक बघा मस्त कुर्ला काढले बघा. कसं बांधते बघा, बांधायची त्याची स्टेप पण बघा कसं बांधते. हे बघा इकडची शेता, हे बघा काही सुकलीत कोट्यांसारखे आहेत. काय ना मित्रांनो, तुम्ही प्रत्येक कॉलेजला तुम्ही कॉलेज बघत असाल की खाडीत जाते, कोण खायचा जाते, पण आमच्या शेताला कोण नाही. कारण की मित्रांनो शेतातला जो चिंबोडा असतो ना, एक पण तुम्हाला खाली नाही भेटणार. संपूर्ण लाल पेरीचा पिवळ्या पेरीचा भरलेला संपूर्ण चिंबोडा असतो. कारण की 2 ते 3 महिने म्हणजे जुलैपासून जो शेतात जातो ना, जून जुलैपासून तो आता ऑक्टोबरला जेव्हा शेताची कापणी होते ना, तेव्हा तो बाहेर चिंबोडा निघतो मित्रांनो. म्हणजे छोटा साईजपासून मोठा साईज असा एकदम भरलेला मित्रांनो चिंबोडा असतो. बघा एक एक करून आता वेदू सगळ्या पगोल्या इकडे उकवत जाणार. ठीक आहे, इकडं पुढे या लाईनीला पण आहे, तिकडे त्या लाईनीला पण. चला त्याचीच पाठी जाऊ. तो बघा तेव्हा लगेच जागा चेंज, इथं आला लगेच तिकडं. चला पुढे जाऊ आपण मित्रांनो. एकदम एकदम सुक्यावरती बघा पगोली, काय नाही दिसत. लगेच त्याने पुढची वाट हे बघा पुढे तिथं पगोली आहे. लगेच चला पुढे जाऊ आपण. हे बघा मित्रांनो सुक्यावरती पगोल्या, ते सुक्यात त्याच्यावरती तो चिंबोडी वाटते बघा कसा. तर आज तेच दाखवण्यासाठी मी आलेलो आहे याच्यासोबत. अगं मित्रांनो कसली काली कुरकुरीत कुर्ली आली ही बघा.
हा.
ही कुर्ली दाखव तू, ही बघा कसली कुर्ली. थांब ना एक फोटो. शाबाश. याला बोल जिंदगी लाईफ. मित्रांनो बघा शेत बघा संपूर्ण ओसाड आहे आणि ओसाड शेतात अशी मित्रांनो भरलेलं आहे ना, अशी नुसती बघा देखणी चिंबोडी फक्त ओसाड शेतात लागतात. तुम्हाला जी खाडीच्या पण पकडतो ना, खाडीतल्या आहे ना मित्रांनो 80% चिंबोडा रिकामा असतो. समुद्रातला तुम्ही नाही बोलत तरी 20 ते 25% चिंबोडा जास्त रिकामा असतो, पण तुम्हाला आहे ना शेतातला एक पण चिंबोडा रिकामा नाही भेटणार. बांधायची टेक्निक बघा, रशी कापायला काय नाही, दाताने रशी तोडते. चावलं.
रशी आणली उलट बारक्या.
काढून टाक बारीक रशी.
कसला आहे बघा साईजला. हे बांधली खतरनाक कुर्ले. बघा सुरुवात झाली ढेंगे कुर्ल्या ना. हा, हे ट्रेलर भी नाही था, ट्रेलर बाकी और पिक्चर तो आगे बाकी. हा, पुन्हा त्याच जागेवरती बघा पगोले टाकते. कडक मध्ये कुर्ली. तू काय आता आकडा काय आजचा?
दोन आता असेल 20-30 जास्त, 20 तरी कंपल्सरी.
20 तरी त्याला कुर्ले कुर्ली मिक्स पाहिजे, पण मोठी पाहिजे. लपून मित्रांनो पगोले उकवायला लागते बघा, कारण की पाणी कमी आहे. चिंबोडाला दिसला की चिंबोडा पळते. पूर्ण नाही पगोल्या.
आता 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 तीन बघायला
इकडं वसार शेत आणि हा इकडं बघा पिकलेला शेत आहे, पण बघा पावसाने कशी हालत केली शेताची. शेतमालकाने रात्रीच मशीन लावून पाणी उपसलाय कापण्यासाठी, तेव्हा पीक बघा कसा पडलाय. हाय हाय नाही रे नाही, खालून काय होता. मित्रांनो बघा पहिला पडायला काय नाही, दोनच चिंबोड लागली. चला आपण आता नेक्स्ट पाला बघू. मित्रांनो बघा कसला आला बघा, काला कुरकुरीत बघा, कवटाचा कुर्ला आला, कुर्ली नाही.
मला नाही वाटत येऊ पुरते धागा.
पुरल पुरल.
नक्की आलं नाही या प्रॉब्लेम देत.
इकडं लक्ष ठेवू फक्त त्या पगोल्यांवर. ते बारका पोरा आलेला इथं. कोण आहे ते ना? चला ए बेड्या.
इकडं कोणतरी माणूस आहे तो.
बारका पोर आहे.
आहे हे दाखव इकडं काला कुरकुरीत कुर्ला आहे बघा. मित्रांनो, मगाशी इथं बघा कवटाचा मोठा असा कुर्ला आला होता ना ढेंग्या, तिथं पुन्हा बघा एक ढेंगी कुरलेली. हा बघा कुर्ली बघा, काली कुरकुरीत ती बघा. ते इथं बांधरशी
सोडत नाही तिथे. सोड सोड. हा, कडक कडक कडक. चिंगरा मोर 100% येईल.
असाच लक्ष गेला बघा, इथं पगोली होती. असंच काच पाणी बघा, किती काच मासे पोहतात ना ते दिसतात बघा. काच पाण्यात बघा कसा चिंबोडा आला.
वर या. नाही निघत तोर. चिंगरा मोर.
सोड सोड चिंबोड सोड, चिंबोड सोड. मित्रांनो, तुम्ही मागे बघू शकता पाऊस बघा, तो बघा कसला वेगाने असं इकडे येते ते बघा. संपूर्ण आम्हाला भरपूर उशीर झाला, मोबाईल आतमध्ये ठेवायला लागलाय. वेदू चिंबोड दाखव. याने बघा घाम काढलाय सध्या तरी. शेतामध्ये एकटाच किंग आहे. ही बघा डेंजर कुर्ली बघा कशी भरलेली कुर्ली होती ही बघ. आणि तिथं माझी चिंबोडी पाण्यात आहेत ती बघा. तिकडे शेतावरची माणसं पण लवकर आवरावर करतात बघा. पाऊस आलाय आता, जरा बघूया, जरा पाऊस लवकर ना आला ना. ती पण साईड बघा, ती पण साईड बघा, डोंगर अजिबात दिसत नाही, एवढं पाणी आता वल्लंय. घरून पण पप्पांचा जस्ट फोन येऊन की लवकर घरी ये, पाऊस पडत असला तर. पाऊस नाही पडत, मग आता येईल पाऊस म्हणून तर आम्ही लवकरच व्हिडिओ बंद करू. आता पगोला आम्ही काढू बहुतेक आणि जाऊ. जर घरी बाय चान्स गेलो ना की तुम्हाला किती चिंबोड लागणार ती व्हिडिओ नक्की दाखवतो. तोपर्यंत व्हिडिओ नक्कीच बनवून राहा.